नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघा मित्रांनो, इथे कर्जमाफी संदर्भात इथे नवीन घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. तर कर्जमाफीसाठी अप्लाय करायचे, ऑनलाईन कसे अप्लाय करायचे ते देखील आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण समजून घेणार आहे. कारण की बघा, अठ्ठावीस जून दोन हजार सतरा रोजी इथं राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एक घोषणा करतात की घोषणा काय असते, तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमाफी योजनेचे इथं अंमलबजावणी राज्यात करण्यात येईल अशा आणि त्यातून शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल अशी ही घोषणा असते. परंतु मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी इथं कर्जमाफी संदर्भात कसे अप्लाय करायचे, कशी का त्यांच्या संदर्भात कर्जमाफी होणार आहे, तर संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत बघावं लागणार तरच तुमची कर्जमाफी होणार आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर का तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची माहिती तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर बघा, त्यानंतर शेतकऱ्यांना इथं अपेक्षा लागते की आता आमचं कर्ज माफ होईल, परंतु मागील आठ वर्ष जा झाले तरीही या योजनेतील लाभ शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे. म्हणजेच काय, तर राज्यातील इथं जवळपास साडे जसं की साडेसहा लाखाहून म्हणजे अधिक शेतकऱ्यांची इथं कर्जमाफ या योजनेचे पात्र असूनही अद्याप झालेलं नाही. आता बघा मित्रांनो, मागचे इथं जसे की आठ वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान निधी कर्ज योजनेच्या इथं गोंधळ इथं हे अभंग इथं ज जसं की भिजत पडलेलं आहे. आता जसं की म मध्यंतरी इथं राज्यामध्ये महाविकास इथं आघाडीचं सरकार आलं, त्यानंतर परत महायुती सरकार आलं आणि पुन्हा एकदा स्पष्ट बहुमत मिळून महायुती सरकार राज्यामध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या नंतरही राज्य इथं जसं की विराजमान झालं, परंतु इथं अद्याप काही साडे लाख म्हणजे जसं की भरपूरसे साडे लाख शेतकऱ्यांना इथं कर्जमाफी काही मिळालेली नाही. ते तीन म्हणजे जसं की सांगण्याचं तात्पर्य ते चिन्हही आता इथं धुसं इथं दिसून आलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर तसंच त्यामुळे राज्यातील इथं दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांचं राज्य सरकारच्या या घो जसं की जिथं धोरण असणार आहे तर त्या धोरणाच्या निदेश इथं करत आणि संदर्भात दाद इथं मागण्यासाठी मुंबई उच्च न्यायालय, तर बघू शकता मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय नागपूर इथं खंडपीठासाठी एक रीट इथं याचिका दाखल केली आहे. तर त्यावरती मित्रांनो व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा, कारण की इथं उच्च न्यायालयासंदर्भात तुम्हाला मी माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत बघा, कारण की कर्जमाफी संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. उच्च न्यायालयाचे जसे की नेमकं म्हणजे काय आहे की या जे काही दोन हजार सतरापासून कर्जमाफीपासून वंचित आहेत हे शेतकरी यांच्या कर्जमाफी मिळू शकते हा म्हणजे असे सगळे प्रश्न आहेत. या प्रश्नांचा इथं आढावा आपण आजच्या या जसं की या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो बघा बघा दोन हजार एकोणीसच्या ज्या निवडणुकाच्या इथं पार्श्वभूमीवरती दोन हजार सतरापासूनचं इथं जंगी तयारी करून म्हणजेच युती सरकारच्या राज्यामध्ये शेतकऱ्यांना एक लाख प जसं की एक लाख पाच हजारपर्यंत कर्जमाफीची योजना ही जाहीर केलेली होती आणि त्यामध्ये राज्याचा मोठा इथं प्रमाणात शेतकरी हे पात्र, परंतु योजनेची अंमलबजावणी ही चांगल्या पद्धतीने झाली नाही, त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांना या योजनेपासून वंचित राहावं लागलं.
जसं की इथं जसं की मित्रांनो इथं आघाडीचं इथं बुद्रुक नावाचे एक गाव आहे, जसे की त्या गावाचे सह म्हणजे सेवा सह सहकारी इथं सोसायटी आहे. या सेवा सहकारी सोसायटीचे जे काही सदस्य आणि मेंबर आहेत जे आहेत ते शेतकरी आहेत. म्हणजेच दोन हजार म्हणजे दोनशे अठ्ठेचाळीस आणि यांनी राज्य सरकारच्या धोरणांचा वि जसं काही विरोध केला मित्रांनो, तिथंपर्यंत जसं की जमलं तर तिथपर्यंत मारलेली आहे आणि राज्य सरकारच्या विरोधात राज्य सरकारने ज्या पद्धतीने घोषणा केलेली होती परंतु आम्हाला पात्र अजूनही इथं लाभ मिळाला नाही अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. जसं की मुद्द्याला धरून या शेतकऱ्यांची इथं न्यायव्यवस्था दर इथं जसं की थोटावलेलं आहे, याबद्दल इथं अधिकची माहिती देण्यात इथं सेवा सहकारी सोसायटी इथं हडगाव इथं बुद्रुक जिल्हा अकोला येथील या संस्थेचे अध्यक्ष इथं मनोहरलाल पापट असे म्हणतात. मित्रांनो, यांनी असं म्हणजे उच्च न्यायालयात देखील कर्जमाफीच्या संदर्भात त्यांना काय सांगितलं हे देखील तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, कारण की प्रत्येक शेतकऱ्यासाठी हे आवाज उचलले गेले आहे. तर बघा, आम्ही गेल्या आठ जसं की गेल्या आठ वर्षापासून शासनात घोषित केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान निधी कर्जमाफी योजनेअंतर्गत इथं शेतकऱ्यांबाबत इथं शासनाचा उदासीन इथं धोरणाचा इथं निषेध करतो. आमच्या संस्थेच्या दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांसाठी संकल्प जसं की प्रश्न करूनही कर्जमाफी झाली नाही म्हणून आम्हाला न्यायालयात रीट याचिका दाखल करावी लागली असं इथं मनोहरलाल थापट यांचं म्हणणं आहे. अकोला जिल्ह्यातील इथं आडगाव बुद्रुक येथील सेंट्रल कृषी सेवा सहकारी सोसायटीच्या दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांच्या वतीने ही नागपूर इथं खंडपीठात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. ही याचिका कोणी दाखल केली आहे तर लोकप्रिय निधींच्या मार्फत इथं सभागृहात आवाजसुद्धा ज्यावेळी उठवला गेला पण आंदोलन पर परंतु काही आंदोलन इथं जरी प्रमाणात काही निकाल राज्य जसे की राज्य सरकारकडून देण्यात आलेला नाही, परंतु इथं कर्जमाफीबद्दल ठोस काही सांगण्यात आलेलं नाही. आणि जी काही जसं की रखडलेली कर्जमाफी त्याच्याबद्दल तर या संदर्भात इथं जसं की डवकेट इथं डवकेट अजय महेश्वर जसं की यांच्या मार्फत उच्च न्यायालयाचे धाव घेतल्याची इथं माहिती सोसायटीचे अध्यक्ष मनोहरलाल फापट यांनी दिलेली आहे. खरं तर इथं सतत ती नाही आता जसं की मित्रांनो इथं नैपक्की दुष्काळ जसं की दुष्काळ असेल किंवा त्यामुळे इथं आत्महत्यांची वाढली ही संख्या लक्षात घेऊन शेतकऱ्यांचं थकीत कर्जमाफी करून आणि त्याचबरोबर जसं की इथं शेतीविषयक इथं अडचणी दूर करण्यासाठी उद्देशानं इथं राज्य सरकारने त्यावेळेस कर्जमाफीची जाहीर केलेली होती, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वेळेस राज्याच्या इथं कारभार बघत होते, परंतु या योजनेचे शेतकऱ्यांना इथं कर्जमाफी जसं की त्यांच्यानंतरही काळातली इथे मिळालेली नाही. आता मित्रांनो बघा, त्यामुळे आता तर महायुती सरकार आहे तर त्यामुळे या शेतकऱ्यांची अशी अपेक्षा आहे की या संदर्भात इथं काहीतरी निर्णय होईल आणि शेतकऱ्यांचं इथं रखडलेली कर्जमाफी मिळेल. कारण बघा, मागच्या आठ वर्षापासून जसं की राज्यातील जवळपास इथं सहा लाख छप्पन हजार शेतकरी आणि सहा हजार कोटी रुपयांचे इथं कर्जमाफीपासून वंचित आहे. जसे की सहा हजार कोटी रुपयांची ही कर्जमाफी राज्य जसे की राज्य सरकारकडून थकीत इथं बसलेली आहे आणि शेतकरी इथं याच्यासाठी पात्र आहेत की दोन हजार इथं सतरापासून परंतु अद्याप शेतकऱ्यांची शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळाली नाही नाही आणि तर या सेवा सहकारी सोसायटीचे दोनशे अठ्ठेचाळीस शेतकरी यांनी नागपूरच्या खंडपीठाचे इथं दरवाजे ठोकलेले आहे आणि न्यायमूर्ती नि जसं की नितीन सामारे या आणि कृषी जसं की वृषाली जोशी यांनी ही याचिका दाखल करून घेत राज्य सरकारला यावरती बारा जून दोन हजार पंचवीसपर्यंत उत्तर देण्याचा आदेश दिलेला आहे. तर त्यामुळे राज्य सरकार बारा जून रोजी नेमकं राज्य जसं की या याच्यावरती काय उत्तर देणं, त्यानंतर जसं की न्यायालय याच्याबद्दल की त्यांनी इथं सुनवाई करणार आहे. शासनाने जाहीर केलेल्या छत्रपती संभाजीनगर महाराज शेतकरी सन्मान निधी कर्जमाफी योजनेच्या साडे लाख शेतकरी जसे की सहा हजार कोटीच्या रुपयांच्या कर्जमाफीपासून वंचित आहे. याच्यासाठी शेतकरी अन्याय जसं की विवरण कृषी समितीच्या मार्फत शासन इथं दरवाजे ठोकले गेले आहे. आता दाद मागतील आंदोलन सुरू सुद्धा केली, परंतु शासनाने इथं जाग आला नाही, म्हणून आता उच्च न्यायालय न्याय मागण्यासाठी धाव केलेली आहे. असं देखील इथं आडगाव बुद्रुक येथील शेतकरी न्याय जसं की अन्याय जसं की अन्याय विवरण कृषी समितीचे अध्यक्ष अशोक घाटे यांच्या म्हणणं आहे. आणि या पद्धतीने शेतकऱ्यांची कर्जमाफीसाठी आता न्यायालयाचे इथं दार ठोकलेले आहे आणि न्यायालय इथे याच्याबद्दल बारा जून रोजी राज्य सरकारने भूमिका स्पष्ट केल्यानंतर काय त्याच्यावरती सुनावणी करणार आहे आणि सुनावणी करतील तर त्यावरती या बऱ्याच अशा गोष्टी ह्या जसं की अवलंबून असणार आहे. आणि जसं की मित्रांनो इथं साडेआठ लाख जसे की शेतकरी असणार आहे योजनेतून इथं लाखो करोडो शेतकरी अजूनही पात्र असूनही वंचित आहे आणि त्यामुळे राज्य सरकार याबद्दल काहीतरी निर्णय घेतील आणि अशी मोठी घोषणा देखील इथं त्यांना वाटलेली आहे. जसं की शेतकऱ्यांना अपेक्षा आहे, परंतु राज्य सरकारने पातळीवरील मोठ्या प्रमाणात इथं उदासीचा दिसलेला आहे आणि त्यानंतर उदासीनतेचा जसं की निषेध इथं करत राज्य सरकारच्या विरोधात शेतकऱ्यांनी आता न जसं की न्याय मागण्यासाठी इथं दाद मागितली आहे. मी दररोज संध्याकाळी या चॅनलवरती तुम्हाला असेच शेती संदर्भात आणि जसे की महत्त्वपूर्ण योजनेसंदर्भात आणि महत्त्वाचे व्हिडिओ मी तुम्हाला या चॅनलवरती देत असतो मित्रांनो. तर तुम्हाला काय करायचं आहे की या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवायचं आहे, जेणेकरून मित्रांनो अशीच महत्त्वाची माहिती हे तुम्हाला डेली भेटत राहणार. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्राला मैत्रिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात क्वेश्चन हा क्लिअर होऊन जाणार. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवाल.